मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे प्रिया मात्र केस पुसत आरशाजवळ उभी असते आणि तिला सगळा घडलेला प्रकार आठवत असतो की तिच्या पायात काच घुसली होती. त्यानंतर अर्जुनने सांगितल्याप्रमाणे ती जेव्हा त्याची ॲक्टिंग करत होते तेव्हा पण तिचा पाय सगळ्यांना दिसला असता, त्यामुळे ती घाबरते की अर्जुनचं लक्ष माझ्या पायाजवळ गेलं असेल तर, आणि मला आता लक्षातच राहत नाही पायावरची ती जन्मखूण काढायला, असं म्हणून ती लगेचच स्केचपेननी ती खूण काढू लागते. तेवढ्यातच तिथे अस्मिता येते आणि इकडे प्रियाचं लक्ष नसतं. त्याचा फायदा घेऊन अस्मिता तिला घाबरवते आणि प्रिया खूपच घाबरते आणि तिच्या हातातला स्केच पेन खाली पडतो. अस्मिता जोरजोरात हसू लागते तेव्हा प्रिया ओरडते, काय गं तू लहान आहेस का? इकडे चैतन्य अर्जुनला सांगू लागतो की मी खरंच तिच्या पायावरती खूण बघितली तेव्हा ती काही नव्हती. आणि इकडे अर्जुनलाही त्या गोष्टीवर विश्वास बसतो, पण चैतन्य म्हणतो हे सगळ्यांसमोर आपण कसं सिद्ध करायचं? त्यावर अर्जुन म्हणतो की काही ना काहीतरी करावंच लागेल आणि आता असं सारखं सारखं करता येणार नाही, कारण चैतन्य म्हणतो की तिलासुद्धा संशय जर आला ना तर काहीच फायदा नाही. तर तेव्हा अर्जुन म्हणतो पण काही ना काही करून हे सत्य सगळ्यांसमोर पुराव्यासकट आपल्याला सिद्ध करावंच लागेल. असं बोलताना मात्र आता अर्जुनच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते आणि तो म्हणतो हां, हे नक्की आपण करूया. आता हे ऐकल्यावर चैतन्य म्हणतो तुला सुचलं आहे का? काय सुचलं आहे सांगशील का जरा मला? तर मग आता अर्जुन त्याला सांगणारच, तो म्हणतो की तुला माहीत नाही यावेळेस अशी कल्पना भेटली आहे ना की तिला ती नक्की आवडेल. तेव्हा चैतन्य म्हणतो ए बाबा आता परत मला ग्लास वगैरे फोडायला लावू नको. तर तेव्हा अर्जुन म्हणतो नाही रे, तुला असं काही करायचं नाहीये. तुला माहीत आहे का अस्मिताईला गिफ्ट आवडतात, तसंच तन्वीला सुद्धा गिफ्ट आवडत असणार. तर तेव्हा तो म्हणतो हो बरोबर आहे, मग काय तू तिला आता गिफ्ट देणार का? तर अर्जुन म्हणतो हो गिफ्ट देणार. आणि मग चैतन्याला काही कळत नाही, तो म्हणतो अरे गिफ्ट देऊन कसं काय तू तिच्या पायापर्यंत पोहोचणार आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो कारण मी गिफ्टच तिच्या पायासंदर्भातच तिला देणार आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की अर्जुन प्रियासाठी एक पैंजण घेऊन येतो आणि तो म्हणतो की हे बघ मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. तेव्हा तिला खूप आनंद होतो. तो म्हणतो की मला तू खूप आवडते ना, तर तुला अडकवण्यासाठी मी हे आणलं आहे. तेव्हा ती घाबरते आणि लगेचच तो हसून म्हणतो अगं म्हणजे तुझ्या पायात घालण्यासाठी आणलं आहे, असं म्हणून तो तिच्या पायामध्ये ते पैंजण घालतो आणि पैंजण घालताना मात्र पैंजण घालून झाल्यावर तो हळूहळू तिचा पाय वर करून बघतो आणि त्या पायावर मात्र तिने जन्मखूण काढलेली असते. आणि हे बघून मात्र आता अर्जुनला खूपच मोठा धक्का बसतो आणि इकडे प्रिया मात्र अडकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.